बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील atulpuri हत्याकांडाने संपूर्ण शहराला हादरविले होते. दिवसाढवळ्या तिलकनगर रोडवर झालेल्या या हल्ल्याने कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. गुन्हा दाखल झाल्यापासून तीन महिन्यांपासून एक आरोपी फरार होता. मात्र अखेर अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबईच्या चेंबूर परिसरातून या आरोपीला मोठ्या शिताफीने पकडत या प्रकरणात मोठी कामगिरी बजावली आहे. बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत बावीस ऑगस्ट रोजी तडाखेबंद हत्याकांड घडले होते. तिलकनगर रोडवरून बारीपुरा मार्गे बडनेरा स्टेशनकडे जात असताना तीस वर्षीय अतुल ज्ञानदेव पुरी यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा प्राणघातक हल्ला केला. घटनास्थळी गंभीर जखमी झालेल्या atulpuri यांचा मृत्यू झाला आणि या प्रकरणी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला. या प्रकरणाचा समांतर तपास गुन्हे शाखेकडून सुरू करण्यात आला. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने आतापर्यंत पाच आरोपी आणि तीन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेत या प्रकरणाचा उलगडा केला होता. मात्र या हत्याकांडातील मुख्य आरोपींपैकी अक्षय प्रदीप शिंपी हा तब्बल तीन महिन्यांपासून फरार होता. गुन्हे शाखेचे पथक आरोपीच्या सतत मागावर होते. विविध ठिकाणी रेकी, हालचालींचा तपास, गोपनीय माहिती गोळा करण्याचे काम मोठ्या दक्षतेने सुरू होते. आणि मग बावीस नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखेला एक महत्त्वाची माहिती मिळाली. फरार आरोपी अक्षय शिंपी मुंबईच्या चेंबूर परिसरात लपून बसल्याची खात्रीदायक माहिती बातमीदारांकडून मिळाली. यानंतर पी आय संदीप चव्हाण यांनी तातडीने सह पोलीस निरीक्षक महेश इंगोले आणि त्यांचे पथक मुंबईकडे रवाना केलेत. मुंबईत चेंबूर परिसरात सापळा रचून पथकाने मोठ्या शिताफीने आरोपी अक्षय शिंपीला ताब्यात घेतले. रविवारी आरोपीला पुढील तपासासाठी बडनेरा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.